अशी गरमागरम भाकरी बघू शकता, वाफ येते अशी गरमागरम भाकरी आणि अशी वेगळ्या पद्धतीची ही मेथीची भाजी, दाणे मेथी आणि वांग्याची भाजी एकदा नक्की करून बघा. एका भाकरीच्या ऐवजी तुम्ही 2 भाकऱ्या नक्कीच खाल आणि वेगळ्या पद्धतीची चवीला खूप भन्नाट लागते आणि पालेभाज्या आहेत तोपर्यंत ही एकदा नक्की करा. नमस्कार, Sonali Recipe and Tipsमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक जुडी हिरवीगार मेथी घेतली आहे. मेथी छान अशी कोवळी घ्यायची आणि त्याचे जे कोवळे देठ असतात तेच घ्यायची, पानं पानं काढून घ्यायची, स्वच्छ धुवून घेतली आहे 2 ते 3 पाण्यामध्ये आणि आता ही मोठी मोठी अशी चिरून घेते. कुठलीही पालेभाजी अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची आणि मगच चिरायची, नाहीतर त्याचे जे पोषण मूल्य असतात ते चिरल्यानंतर वाहून जातात किंवा निघून जातात. आता ह्या भाजीमध्ये मी वेगळ्या पद्धतीची करणार आहे, त्यामुळे डोरली वांगी घेतली आहे, छान अशी भाजी तयार होते. इथे आता मी मेथीची भाजी चिरून घेतली आहे. कुठलीही पालेभाजी असेल तर ती बारीक चिरू नये, त्याच्यामुळे पोषण मूल्य त्याच्या कमी होऊन जातात, पटकन शिजली जाते. त्यामुळे आता ही जी डोरली वांगी आहे त्याचे देठ मी काढून घेतले आहेत. वांगी पण मी स्वच्छ धुवून घेतली आहे. कोवळीच वांगी घ्यायची आणि एकदम पातळ अशा फोडी करून घ्यायच्या. तुम्हाला जर बारीक करून घ्यायची असेल फोडी तर बारीक तुकडे करून घेतला तरी चालेल, पण मी ह्या पद्धतीने अशी कापून घेते. कोवळी असल्यामुळे पटकन ही वाफेवर शिजली जातात, त्यामुळे मी अशी बारीक चिरून घेतली आहे. एका कढईमध्ये मी आधी 2 चमचे तेल टाकून घेते आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर लसूण मी 4 पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. ह्या भाजीला लसूण छान लागते आणि लसूण चांगली भाजल्यानंतर एक कांदा मी पातळ असा बारीक चिरून घेतलाय, तो पण यामध्ये टाकून घेते आहे. आणि इथे हिरवी मिरची न घालता मी हिरव्या मिरचीचा ठेचा घातला आहे. असं घातल्यामुळे मिरचीचे जे तुकडे असतात ते तोंडात येत नाही. फक्त एवढंच की थोडीशी मिरची कमी घालायची, म्हणजे पाव चमचा इथे मी हिरवी मिरची कुटलेली घातली आहे. तेलात चांगलं आधी हे परतून घ्यायचं आहे. कांदा थोडासा तेलात चांगला शिजल्यानंतर पाव चमचा इथे मी हळद घालून घेते आहे. ह्या भाजीला हळद घातल्यानंतर रंग पण छान येतो आणि चव पण चांगली लागते. आधी आपण वांगी जी चिरून घेतली आहे ती यामध्ये टाकून परतून घ्यायची. असं केल्यामुळे तेलामध्ये वांगी चांगली शिजली जातात आणि भाजी पण एकदम पटकन शिजली जाते. पाव चमचा फक्त इथे मी मीठ घातलं आहे. कुठल्याही पालेभाजीमध्ये मीठ एकदम प्रमाणात कमी घालायचं, कारण भाजी शिजल्यानंतर खूप कमी होऊन जाते आणि मीठ जर इथे जास्त पडलं तर ती भाजी खारट होऊ शकते. त्यामुळे आधी हे मीठ घातल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं. आता ही मी भाजी एकदम वेगळी पद्धतीने करणार आहे, त्यासाठी मी इथे तुरीचे दाणे घेतले आहेत 1 वाटी. आता तुरीचे दाणे तुमच्याकडे जर मिळत नसतील तर तुम्ही इथे बटाटे वापरला तरी चालेल, पण ही भाजी गुजरातमध्ये अशाच पद्धतीने मेथीची भाजी करतात, त्यामुळे मी इथे तुरीचे दाणे घातले आहेत. छान अशी वाफ काढून घ्यायची. कोवळेच दाणे असल्यामुळे हे दाणे पण पटकन असे शिजले जातात. 2 मिनिटं चांगलं तेलात हे परतून घ्यायचं. स्लो गॅस ठेवायचा आणि वांग आणि तुरीचे दाणे जे आहेत ते छान असे वाफेवरच शिजवून घ्यायचे. इथे पाण्याचा वापर करायचा नाही. 2 मिनिटं परतून झाल्यानंतर आपण ही मेथी जी चिरून ठेवली आहे ती यामध्ये टाकून घ्यायची आणि पुन्हा एकदा चांगलं परतून घ्यायचं. हे सगळं करत असताना गॅस एकदम स्लो ठेवायचा, कारण पालेभाजी पटकन शिजली जाते, पण आतमध्ये तुरीचे दाणे आणि वांगं असल्यामुळे जरा वेळ लागतो. 2 मिनटं चांगलं परतून झाल्यानंतर पुन्हा यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं असंच शिजवून घ्यायचं. झटपट ही भाजी तयार होते, एकदम चवीला खूपच छान लागते. रोज रोज कोरडी भाजी कांदा लसूण किंवा शेंगदाण्याचं कूट घालून करण्यापेक्षा अशी एकदा नक्की करून बघा. वांगी आणि तुरीच्या दाण्यांमुळे खूप छान अशी चव येते. आता लास्टला मी खोबरं घालते, ओलं ओलं खोबरं किसून घेतलं आहे. तुमच्याकडे जर ओलं खोबरं नसेल तर ह्या ठिकाणी तुम्ही शेंगदाण्याचं कूट घातलात तरी चालेल, पण ओल्या खोबऱ्याने थोडी चव चांगली येते आणि मेथीचा जो कडवटपणा असतो तो ओल्या खोबऱ्यामुळे कमी होऊन जातो. आता इथे माझी भाजी पूर्णपणे शिजली आहे. बघू शकता पाण्याचं प्रमाण अजिबात नाही आहे. कुठलीही पालेभाजी करताना पूर्ण कोरडी करायची तरच ती चवीला चांगली लागते, झटपट होते. अगदी तुम्ही एका बाजूला भाकरी भाजायला घेतलात आणि दुसऱ्या बाजूला ही भाजी करायला घेतलात तरी झटपट 5 मिनिटात तयार होते आणि एकदम ही कोरडी करून घ्यायची, छान लागते चवीला. एकदा ह्या पद्धतीने भाजी करून बघा. बघू शकता छान अशी भाजी माझी तयार झाली आहे. भाजीचा रंग पण बदलला नाही आहे. आता ही कोरडी भाजी तुम्ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर फुलक्यांबरोबर पण खाऊ शकता, पण मी ते मिक्स पिठाची भाकरी बनवली आहे. छान लागते ह्या भाकरीबरोबर भाजी ही, कारण यामध्ये वांग आणि तुरीच्या दाण्यांमुळे चव चांगली लागते. ह्याला इथे दाण्या वांग्याची भाजी म्हणतात. चवीला खूपच भन्नाट लागते. एकदा नक्की करून खा आणि व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. आणि थोडासा मुळा घ्या, हिरवी मिरची छान लागते. एकदा नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, खूप जणांबरोबर शेअर करा. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला मग पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.